अजितदादा मित्रमंडळातील काही कार्यकर्ते हे आमचे प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई शेख यांच्यावर विनाकारण टीका करीत आहे. कारण अकलूजमध्ये त्यांनी जनतेला समजून सांगितले की पुतण्या कसा असावा, पुतण्या गद्दार असून चालत नाही, पुतण्या हा धैर्यशील भैया मोहिते पाटलांसारखाच असावा. तसेच आपल्या स्वतःच्या पदासाठी मेहबूबभाई शेख यांच्याकडे हेलपाटे मारले, विनंत्या केल्या, लोटांगणी घातले, तेच आता मेहबूब शेख यांच्यावर टीका करीत आहेत. पक्षात, समाजात, महाराष्ट्रात मेहबूबभाई शेख यांची काय उंची, काय पात्रता, काय ताकद आहे हे जनतेला चांगलेच माहीत आहे. केवळ अजितदादा मित्रमंडळाची शाबासकीची थाप स्वतःच्या पाठीवर घ्यायची असल्याने आमच्या तालुक्यातील काही मंडळी मेहबूबभाई शेख यांच्यावर टीका करून जनतेची करमणूक करीत आहेत.